दोन. नमस्कार नमस्कार सोनाली ताई, बोला. नमस्कार वहिनी साहेब, झालं का जेवण? म्हणत आहे नमस्कार. नाही झालं अजून जेवण. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार मंडळी. सोनाताई म्हणताय जेवण झालं का? लाईक डन, धन्यवाद. सोनाताई आलेली आहे. एक सोनाताई, एक सोनालीताई, दोन दोन आलेले आहेत. हो हो, बोला हो, बोला बोला बोला. नवीन असले चॅनलला जॉईन करा, चला पटापट.
येते का तुझ्या नातीला?
कुठे आहे वहिनी? मी बाहेर आहे सोनाली ताई, बाहेर आलेली आहे.
बँकेत आले.
सोनल हाय, सोनाली ताई म्हणते सोनल हाय, सोनल ताई, सोनल ताई, सोनाली ताई म्हणतायत हाय. नवीन असलेले चॅनल जॉईन करा. सोनल आहे, सोनाली सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग. कसे आहात? मस्त मजेत आहात. तुम्ही कसे आहेत? जेवण झालं का? सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. नवीन असलेले चॅनलला जॉईन करा, लाईव्हला लाईक करा. तुमचं दोघींचं जेवण झालं का ताईनो? ताईनो बोला.
मला दोन दोन लक्षात नाही मला, म्हणून मला एकच मागं मला तसंच दिलं झंझट लावून 10,000 दिला ग्राम.
नमस्कार हो सासूबाई, नमस्कार हो सुनबाई म्हणत आहे सासूबाई. बोला बोला. नमस्कार नमस्कार.
गरज आहे म्हणून माणूस बोलतो ना.
कुठे आहे सुनबाई? अहो, इथंच आहे, बाहेरच आहे, अजून बाहेरच आहे. सोनलताई नमस्कार. कविता सासूबाई म्हणते, कविता सासूबाई नमस्कार, जय भीम. सोनाताई म्हणते लाईक डन, धन्यवाद. कविता ताई कसे आहात? सोनाताई म्हणतायत वहिनी नमस्कार. भक्तीताई म्हणतायत नमस्कार नमस्कार भक्तीताई, सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद सासूबाई. नवीन असलेल्या चॅनलला जॉईन करा. चला पटापट, चलो पटापट. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. लाईव्हला लाईक करा, चॅनलला जॉईन करा नवीन असलेले. कमेंट अडकलेल्या, सॉरी सॉरी, कमेंट अटकलेल्या. Supporting comment, supporting comment. कविताताई नमस्कार. भक्तीताई म्हणतायत, भक्तीताई सेठ हाय. सोनल ताई मस्त, तुम्ही कुठे आहात वहिनी? बाहेर आलेले आहे. भक्तीताई, सोनाताई मी मस्त, तुम्ही झोपले का वहिनी? झोपले नाही हो, इथे सकाळपासून बाहेरच आहे. सोनाताई लाईव्हला येत नाही तुम्ही. भक्तीताई नमस्कार. कविता सासूबाई म्हणतात मी मस्त. कविताताई, सोनाताई म्हणताय सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद सोनाताई. अरे वा, मग तर खूप छान. हां, सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद भक्तीताई. कविता सासूबाई सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. हो कविताताई, 9 दिवस गरबा खेळून दम मत होते. सोनाताई म्हणते. सोनाताई सपोर्टिंग कमेंट. हो का सोनाताई? सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. सासूबाई म्हणतायत. कविता ताई काय बघत रागाने नमस्कार केले लातूरच्या वाघानं. हा, लातूरचे वाघ आलेले आहेत. शेतकरी राजा दादा नमस्कार. जेवण झालं का तुमचं शेतकरी दादा? नवीन असलेल्या चॅनलला जॉईन करा, लाईव्हला लाईक करा. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. कविता ताई. हो ताई, तुमचं पण आहे. ताई तुम्हाला पण नमस्कार. नमस्कार नमस्कार सगळ्यांना नमस्कार. स्वागत आहे, स्वागत आहे, सगळ्यांचं स्वागत आहे. जेवण झालं का दादा तुमचं? हो कविता ताई, सोनाताई म्हणताय ताई जेवण झालं का? जेवण नाही झालं अजून, बाहेर आलेले आहे मीटिंगला.
तुमचं सर्वांचं जेवण झालं का बोला. लाईक केलं आहे म्हणून सांगू नका तुम्ही कोणाला. नाही नाही बाबा, कोणाला नाही सांगत. लाईक कोणी केले बाबा? लातूरच्या वाघानं, लातूरच्या वाघानं लाईक केलेलं आहे हो. कविताताई, जेवण झालं का? सोनाताई म्हणतायत. कविताताई, हां, शेतकरी राजा दादा म्हणतायत जेवण केलं की नाही? नाही नाही, अजून नाही केलं. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद, सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. शेतकरी दादा म्हणत आहे, शेतकरी दादा सोनाताई, जेवण झालं का तुमचं? कविता सासूबाई म्हणतायत सपोर्टिंग कमेंट धन्यवाद, सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. कविता ताई, कुठे हरवले आहेत तुम्ही? शेतकरी दादा म्हणत आहे हो, माझं पण झालं. सोनाताई म्हणताय सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. शेतकरी महादेव दादा नमस्कार. ओ my. Supporting comment धन्यवाद. महादेव दादा, मी आहे, तुम्ही कुठे हरवले, येत नाही आता? हे शेतकरी दादा माझ्या पण लाईव्हला पहिलेच टाईम आलेले आहेत. हे शेतकरी दादा माझ्या पण पहिलेच टाईम आलेले आहेत लाईव्हला. धन्यवाद धन्यवाद, स्वागत आहे लाईव्हला आल्याबद्दल. कविता ताई बघत रागानं नमस्कार केलं लातूरच्या वाघानं. लातूरच्या वाघानं नमस्कार केलेला आहे. कविता सासूबाई, दादा तब्येत कशी आहे? महादेव दादा कोठे? कोण आहे? रामकृष्ण हरी. विठ्ठल दादा, रामकृष्ण हरी. तब्येत बरी आहे आता. शेतकरी दादा म्हणतायत. महादेव दादा, ओ my God, असं का रागाने नाही बघत? बस असतं ते बघते मी. कॉमेडी दादा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कॉमेडी दादा, रामकृष्ण हरी. कविताताई, जेवण झालं का? भगत दादा आलेले आहे, भगवत दादा आलेले. हाय सेड हाय. नमस्कार कविता ताई, संध्याकाळी येईल लाईव्हला. सोनाताई म्हणताय जेवण झालं का? महादेव दादा, जेवण झालं का तुमचं? भगवत दादा, कविताताई नमस्कार. ओके सोनाताई. ताई, तुम्ही मला सबस्क्राईब केलं नाही बरं का? कोणी दादा, शेतकरी दादा कोणी, तुम्ही मला जॉईन करा, कमेंट करा, मी तुम्हाला जॉईन करते, रिटर्न करते. मग कोणी जॉईन केलं असेल तर जॉईन करा, कमेंट टाका, मी रिटर्न करेल. कविताताई रामकृष्ण हरी. कॉमेडी दादा, कविताताई नमस्कार. भगवत दादा नमस्कार. जेवण झालं का? ओ my, जेवण केलं नाही, काम चालू आहे. शेतकरी दादा म्हणतायत 5 नंबर लाईक डन, धन्यवाद. बाय बाय. भगवत दादा म्हणत आहे बाय बाय. महादेव दादा, जेवण करून घ्या अगोदर. केलं ताई बरं का सबस्क्राईब. ओके, कमेंट पण सोडा. तुमचं चॅनल असेल ते मी जॉईन करेल, तुम्हाला रिटर्न करेल. <clears throat> नवीन कोणी असेल तर जॉईन करा, रिटर्न करेल भगत दादाला. सपोर्टिंग कमी धन्यवाद. सगळे जुनेच आहेत. सपोर्टिंग कमी धन्यवाद.
गेम ओव्हरची इमोजी पाठवू नका. गेम ओव्हरची इमोजी, रडाचे इमोजी पाठवू नका प्लीज. कॉमेडी दादा, तुमची कमेंट नव्हती व्हिडिओला. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला कमेंट करा. सासूबाई म्हणताय सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट, रडके इमोजी पाठवू नका प्लीज. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, करा करा, सपोर्ट करा. खूप चॅनलला सपोर्ट आहे माझ्या. करा लवकर पटापट जॉईन करा, लाईव्हला लाईक करा. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. जो कोणी नवीन असेल तर चॅनल जॉईन करा, कमेंट करा, त्यांना रिटर्न मिळून जाईल. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. कविता ताई, संध्याकाळी लाईव्हला किती वाजता आहे? सोनाताई म्हणतायत. सोनाताई रात्री 9:30 वाजता लाईव्ह येणार आहे. मी आज 3 वाजता येणार आहे थोडं. बोला बोला, नवीन असलेल्या चॅनलला जॉईन करा, करा करा, सपोर्ट करा लवकर लवकर. ओके कविता ताई, मग आली सोनाताई म्हणताय.
सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद सोनाताई. बोला बोला, लाईव्हला लाईक करा, चॅनलला जॉईन करा. त्यांना त्यांना आले त्यांना द्या सगळ्यांना, मला नकोय.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला जॉईन करा. जो नवीन कोणी आहे तो लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला जॉईन करा. जो कोणी नवीन असेल तो चॅनल जॉईन करा. जो कोई है लाइक को तो चैनल को ज्वाइन कर दो. जो कोई नया है वो सपोर्टिंग कमेंट. नवीन असेल चॅनल जॉईन करा, लाईव्हला लाईक करा. जो कोणी नवीन आहे तो चॅनलला लाईक करा, जॉईन करा.
ये इकडं, आपण मध्ये त्याला अर्चना.